सध्या सगळीकडे ऑलिम्पिकचा गाजावाजा सुरू आहे. पॅरिस ऑलिम्पिकला दणक्यात सुरुवात झाली असतानाच भारत यंदा किती मेडल जिंकतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसा इतिहास पाहायचा झाला तर भारत ऑलिम्पिकमध्ये अमेरिका, चीन, रशिया, जर्मनी, ब्रिटन यांच्यासारखी ग्रेट कामगिरी करू शकला नाही, पण तरी या स्पर्धेत आपली एक वेगळी ओळख तयार करून ठेवली आहे. स्वातंत्र्यापूर्वी भारताने हॉकीमध्येच गोल्डन कामगिरी केली होती. या व्यतिरिक्त नॉर्मन प्रिचर्ड यांनी भारताकडून खेळताना दोन सिल्वर पटकावले होते, पण शेवटी ते ब्रिटिश सिटीजन. अजूनपर्यंत भारतभूमीवर जन्मलेल्या व्यक्तीने स्वतःचं असं वैयक्तिक पदक जिंकलं नव्हतं. पण एकोणीसशे बावन्नच्या हेल्सिंकी ऑलिम्पिकमध्ये असं काही घडलं ज्यामुळे भारताचं क्रीडाविश्व पूर्णपणे बदलूनच गेलं. महाराष्ट्रातील वीरांची भूमी सातारामधून आलेल्या पैलवान खाशाबा जाधव यांनी ब्रॉन्झ मेडल जिंकून सगळे बॅरियर्स मोडून काढले. आतापर्यंत संपूर्ण जगाला वाटायचं की हा देश फक्त हॉकी पुरताच आहे, पण खाशाबा यांच्या एका मेडलने भारतीयांमध्ये उमेद जागवली आणि कित्येक जण त्यातून प्रेरणा घेऊन आज ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलेत. पण दुर्दैव म्हणजे आजही भारत सरकारने त्यांचा हवा तसा गौरव केला नाही. स्वातंत्र्यानंतर सर्व ऑलिम्पिक मेडल्स विजेत्यांचा पद्म पुरस्कारांनी सन्मान करण्यात आलाय, फक्त आणि फक्त खाशाबा जाधव यांना सोडून. त्यांचे कुटुंबीय कित्येक वर्षापासून पद्म पुरस्काराची मागणी करत आहेत. तर प्रश्न असा पडतो की खाशाबा जाधव यांना पद्म पुरस्कार सरकार का देत नाही?